नमस्कार, ओम काळेश्वरी. आज तुम्हाला मी साडी देवीला कशी घालायची, कशा प्रकारे घालायची हे शिकवणार आहे. जरा प्रत्येकाने बघा, देवीची सेवा करा, अंतःकरणातून सगळ्यांना फळ देईल, आशीर्वाद देईल. छान छान अशा साड्या, ज्यांना साडी घालता येत नाही त्यांच्यासाठी एकदम साध्या प्रकारची साडी, अशी नऊवार, ही नऊवार साडी डबल फोल्ड करायची आणि अशा प्रकारे घ्यायची. ही नऊवार साडी आहे ही. हिचं आपण काष्टा साडी घालणार आहे, एकदम साध्या पद्धतीत काष्टा साडी. बघा, सगळ्या साडीला फोल्ड केलेली आहे. आता जो आपण हे लावलेली ही काढणार मी अशी
शेवटची बाजू.
फर्स्ट असं नेसायची पूर्ण ही साडी आहे ना, तर ज्यांना येत नाही त्यांनी अशा प्रकारे देवीला छान अशी साडी घाला, खूप सुंदर दिसेल.
मागून पण दाखव, मागून पण दाखव. अरे मागून ती अशी करते. किती फेरे मारायचे?
जेवढी तुम्हाला नेसवायची देवीला साडी तेवढ्याच ते साडी ठेवायची, बाकीची साडी अशी फोल्ड करायची. अशा प्रकारे पूर्ण फोल्ड करून घ्यायची. जशा तुम्हाला प्लेटी पाहिजे तशा प्रकारच्या प्लेटी सुद्धा येतील. हे बघा, मी एवढी साडी सोडलेली, 2-3 मीटर, बाकी सगळी नऊवार साडी फोल्ड केलेली आहे. आता मिऱ्या बघा कशा प्रकारे मी घालणार आहे. ज्यांना हौस आहे प्रत्येक गोष्ट करायची पण त्यांना येत नाही, त्यांच्यासाठी अशा प्रकारची साडी सहज घालू शकतात ते. अशा प्रकारे आई साहेबाला खूप सुंदर साडी घालू शकतात तुम्ही. बघा, आता बायकांना आजकालच्या म्हणजे फॅन्सी फॅन्सी साड्या पाहिजे. छान आमची देवी खूप सुंदर मिऱ्या पाहिजे देवीला, अशी साडी नेसवायची कशी ही बघा, ही प्लेट बघा आता. हा तुम्ही म्हणजे पुढचं मागं, आता बघा, हे पुढचा जो एवढा घेर आहे.
हिऱ्या मोत्याची नथ नाकात, हिऱ्या मोत्याची नथ नाकात, ग काळू दिसते माझी लाखात.